ॲडव्होकेट Sanjeev Punahlekar यांच्याबरोबर आपली चर्चा आपण पुन्हा सुरू करतोय. पहिल्या भागामध्ये आपण त्यांच्याशी बोललो Narendra Dabholkar हत्या प्रकरणामध्ये त्यांना अटक कशी झाली, त्यांचा तुरुंगवास कसा झाला, त्यांची सुटका कशी झाली याच्याबद्दल अत्यंत तपशीलवार माहिती पहिल्या भागामध्ये त्यांनी दिलेली आहे. दुसऱ्या भागामध्ये आपण बोलणार आहोत हिंदू दहशतवाद या मुद्द्याबद्दल. हिंदू दहशतवाद म्हणजे नेमकं काय? देशभरामध्ये काही ब्लास्ट होत होते, बॉम्बस्फोट होत होते, या सगळ्या प्रकरणाचं खापर हिंदू संघटनांवर फोडण्यात येत होतं. या प्रकरणाचा तपास करणारा एक वरिष्ठ अधिकारी सरकारच्या रडारवर होता आणि या अधिकाऱ्याला अटक झाली. अत्यंत संवेदनशील माहिती दहशतवाद्यांना दिल्याबद्दल. या विषयावर आपण ही मुलाखत जारी ठेवणार आहोत दुसऱ्या भागामध्ये. संजीवजी, दुसऱ्या भागामध्ये आपण पुन्हा एकदा सुरुवात करणार आहोत. देशामध्ये काही ब्लास्ट झाले, अजमेरमध्ये झाला, मक्का मशिदीमध्ये झाला, मालेगावचे दोन ब्लास्ट आहेतच. या सगळ्या ब्लास्ट प्रकरणाचा तपास एक अधिकारी करत होता आणि त्या अधिकाऱ्याला अटक झाली. तो संपूर्ण प्रकरण नेमकं काय होतं त्याबद्दल आम्हाला जरा सांगा.
ही जी बॉम्बस्फोटाची प्रकरणं आहेत, मालेगाव दोन हजार सहा ज्यामध्ये मोठ्या संख्येने लोक मेली होती, पंचावन्न छप्पन लोक मारली गेली होती, मालेगाव दोन हजार आठ, त्यानंतर मक्का मशिदीतला झालेला स्फोट हैदराबादचा, अजमेर आणि समझोता समझोता ब्लास्ट म्हणजे ट्रेनमध्ये ब्लास्ट झाला, त्यातही शेकडो माणसं मारली गेली.
हं. हं.
ह्या सगळ्या प्रकरणांमध्ये काही हिंदू युवकांना आरोपी करण्यात आलं आणि मुळात दोन हजार सहा मध्ये जे मुसलमान आरोपी पकडलेले त्यांना निर्दोषत्व घोषित करण्यात आलं.
हं.
पुढे हे पूर्ण प्रकरण चिदंबरम यांनी एका त्यांच्या लाडक्या अधिकाऱ्याला दिलं. चिदंबरम त्यावेळेला गृहमंत्री होते आणि त्या अधिकाऱ्याचं नाव होतं अरविंद दिग्विजय नेगी.
गृहमंत्री होते. हं.
या सगळ्या प्रकरणामध्ये त्याने तपास केला आणि जेवढ्या आरोपींना मी भेटलो आहे त्यांच्याकडनं मिळालेल्या माहितीच्या आधारे आणि काही तक्रारी पण दिल्या, या अधिकाऱ्याने या आरोपींचा अमानुष छळ केला.
नेगी मला वाटतं एन I मध्ये होते त्यावेळी.
नेगी हे त्यावेळेला एन कारण तपासच सगळा एनआयकडे गेला. हा हे माझं सांगायचं राहिलं की या पाचही प्रकरणाचा तपास राष्ट्रीय तपास यंत्रणा म्हणजे एनआयकडे गेला आणि अरविंद नेगीला सगळी सूत्र दिली. तसं तो ज्युनियर होता, म्हणजे हिमाचल प्रदेशातून पोलीस अधीक्षक म्हणून तो तिकडे आला होता. सगळी सूत्र हातात घेतल्यावर त्याने चिदंबरमच्या सिद्धांताला पोषक असा सिद्धांत मांडला की या पाचही प्रकरणात एकच ग्रुप किंवा एक गट आहे आणि त्यामध्ये त्याने असीमानंदांपासून सगळ्यांची नावं त्याने घातली, आरोपींचा त्याने छळ केला. तुम्हाला गंमत सांगतो की या प्रकरणातल्या ज्या चार्जशीट्स आहेत, आरोपपत्र, त्याची रचना एखाद्या कवितेसारखी केलेली आहे.
अच्छा.
म्हणजे कसा दहशतवाद वाईट आहे, भारत हे कमळ आहे, त्याची निर्णय पाकळ्या आहेत. म्हणजे मला कळत नाही की हा अधिकारी कुठच्या स्वप्नरंजनातून या चार्जशीट लिहित होता. मी पाहिलेल्या आहेत आणि त्यांनी त्या चार्जशीट दाखल करून या सगळ्यांना त्यामध्ये गुंतवलं. त्यानंतर या सगळ्या केसेस एका पाठोपाठ एक फेल होत गेल्या.
दोन प्रकरणात पूर्ण निर्दोष सुटका झाली, दोन प्रकरण अजून चालू आहेत. म्हणजे जे याचं प्रकरण होतं हैदराबादचं, त्यामध्ये पूर्ण निर्दोष सुटका झाली, समझोता प्रकरणात झाली, अजमेर प्रकरणात दोघांना शिक्षा झाली पण त्यामध्ये सुद्धा जामीन मिळाले.
हम्म. अच्छा.
मालेगाव आठ प्रकरण संपत आलंय, मी त्यामध्ये बारापैकी चौघांचा वकील आहे आणि माझी खात्री आहे मनाची मनोमन की आम्ही निर्दोष आहोत, आम्ही नक्की सुटू, आमचे आरोपी सुटतील. सहा मध्ये तोच प्रकार आहे. हे घडत असताना एक विचित्र घटना अशी घडली की जेव्हा दोन हजार चौदा मध्ये सत्ता पालट झाला त्यावेळेला सरकारने कडे काही तक्रारी गेल्या आणि तक्रारींची नोंद घेऊन काही अधिकाऱ्यांवर त्यांनी थोडंसं लक्ष ठेवलं, थोडंसं त्यांना देखरेखीखाली ठेवलं आणि हा अधिकारी अरविंद दिग्विजय नेगी हा रंगे हात पकडला गेला. म्हणजे तो काही पाकिस्तानी हस्तकांना त्यांच्या दूतावासाशी संबंधित भारताची गुपितं विकत होता. एन I A मधला डेटा किंवा माहिती तो त्यांना विकत होता. त्यामुळे त्याला पकडण्यात आलं, त्याच्यावर खटला झाला आणि तो दीड वर्ष जवळपास तो तुरुंगात होता. पुढे त्याने त्याचा जामीन झाला, म्हणजे त्याला संधी मिळावी, शेवटी एक अधिकारी आहे, आणि त्याला एन I A मधून काढून टाकलं आणि तो हिमाचल प्रदेशात आता नोकरीला आहे, त्याला काही ऍडमिनिस्ट्रेटिव्ह वगैरे काम देऊन ठेवलेलं आहे. त्यामुळे त्या अधिकाऱ्याच्या प्रकरणातून हे सिद्धच झालं की तत्कालीन सरकार चिदंबरम यांच्या नेतृत्वाखालचं गृह खातं हे कशा प्रकारच्या अधिकाऱ्यांचा वापर करत होतं.
हम्म.
म्हणजे गुन्हेगारी वृत्ती असलेल्या लोकांना त्यांचा वापर करून त्यांच्या आड लपवून एक हिंदू दहशतवादी कसे आहेत हे सिद्ध करण्याचा प्रयत्न झाला होता.
अच्छा, आणि ज्यांनी हा प्रयत्न केला ते स्वतःच गुंतले होते.
शंभर टक्के गुंतले होते. किंबहुना मी असं म्हणेन की ते तसे गुंतले होते याची आगाऊ माहिती होती किंवा तशी कल्पना होती म्हणून तसेच अधिकारी निवडले होते.
हम्म. बरोबर आहे.
हा माणूस हिमाचल प्रदेशातून उचलून त्यांनी त्याला तिकडे नेलं, तिकडे नेऊन त्याच्यावर जबाबदारी दिली.
हम्म.
म्हणजे मला कधी कधी शंका येते की खरोखर यांनी असा माणूस शोधतानाच मुळात असा शोधला की काय, अशी शंका यायला वाव आहे.
म्हणजे महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये मुंबईमध्ये एक पोलीस आयुक्त नियुक्त करण्यात आला आणि त्याला टास्क देण्यात आला होता की तुम्हाला देवेंद्र फडणवीस यांना अटक करायची आहे. म्हणजे आधी टास्क द्यायचं आणि नंतर पोस्ट द्यायची, असा मला वाटतं प्रकार होता.
निश्चितपणे नाही, त्या गोष्टी तर त्या आल्याच. त्या त्यात त्यात गंमत अशी आहे की हे जे पूर्ण प्रकरण घडलं सचिन वाझेचं किंवा अटालियाचं, त्यानंतर बऱ्याच लोकांच्या निवेदनामध्ये आलं, भाजप भारतीय जनता पक्षाच्या बऱ्याच नेत्यांच्या विरोधात तुम्ही केसेस करा, त्याबद्दल आम्ही तुम्हाला बक्षीस देऊ, अशी लालूच होती. आणि त्यानंतर जेव्हा सरकार बदललं तेव्हा बरेच साक्षीदार जे होते त्यांनी मग खरं सांगून टाकलं की आमच्यावर असं होतं. या प्रकारच्या टास्क देऊन माणसं आणली जात होती, त्यांची जी पास्ट बॅकग्राऊंड आहे ती बघितली जात होती. म्हणजे कोण गुंड प्रवृत्तीचा आहे, कोण साक्षीदाराला धमकावू शकतो, कोण त्याला मारू शकतो, कोण खोट्या साक्षी तयार करू शकतो, हे जाणून केलेलं आहे. म्हणजे हे महाराष्ट्रात सुद्धा झालेलं आहे, त्यावेळच्या आघाडी सरकारच्या काळामध्ये घडलेलं आहे आणि त्या चिदंबरमच्या काळामध्ये तर घडलंच घडलं होतं आणि पुढे निश्चितपणे घडलं, निश्चितपणे घडलं.
घाऊक प्रमाणात घडलं. बरं, हे अरविंद नेगी जे होते त्यांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला.
हम्म.
त्यांची मोडस ऑपरेंडी नेमकी कशी होती?
बघा, त्यांनी काय केलं ना, त्यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये पहिलं म्हणजे आरोपींचा प्रचंड त्यांनी छळ केला.
हम्म.
दुसरी गोष्ट त्यांनी अशी केली की ते छळ केल्यानंतर जे कोणी आरोपी पकडलेले, एक गोष्ट बघा तुम्ही की आरोपी जेव्हा तुम्ही एखादा पकडता तेव्हा त्या आरोपीचा संबंध त्या गुन्ह्याशी नसेल, परंतु तो त्या क्षेत्रातला एखादा हिंदुत्ववादी कार्यकर्ता आहे, एखादा एखाद्या सामाजिक संघटनेशी निगडीत आहे, अशा माणसाला तुम्ही फसवता तेव्हा त्याच्याशी संपर्क आलेल्या व्यक्ती असतात त्या भेदरून जातात. मग या व्यक्तींना घाबरवून त्यांच्याचकडून त्यांनी निवेदनं करून घेतली की तुम्हाला आरोपी करू, आणि अशा प्रकारचं त्यांनी केलं.
हम्म.
इतकंच नव्हे तर त्यांची मजल इथपर्यंत गेली की त्यांनी या सगळ्या प्रकरणामधलं आरडीएक्स पण एकच आहे अशा स्वरूपाचा रिपोर्ट आणला.
हम्म. अच्छा.
पुढे काय झालं की जेव्हा हे सरकार बदललं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की जे आरडीएक्स किंवा इतर गोष्टींची तपासणी करताना एक प्रोटोकॉल असतो, तो प्रोटोकॉल एका पद्धतीने तुम्हाला आता ब्लड टेस्ट तुम्ही करताय तर पायऱ्या आहेत, त्या पायरी जर तुम्ही चुकलात तर निष्कर्ष चुकतात. तर अशा कुठच्याही पायऱ्या न करता हे रिपोर्ट घेण्यात आले होते. म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो की मालेगाव दोन हजार आठ प्रकरणात एक तपास वेगळा झाला.
हम्म. हम्म.
या प्रकरणामध्ये आरोपी जो होता सुधाकर चतुर्वेदी, त्याचं अपहरण केलं होतं, म्हणजे त्याला बेकायदा एक महिना कोठडीत ठेवलं होतं, त्याला बोलावून घेऊन मारलं होतं. त्याच्यानंतर त्याच्या अनुपस्थितीत त्याच्या घरी काही अधिकारी एटीएसचे गेले, त्यांनी तिथं आरडीएक्स पेरलं. त्या अधिकाऱ्याला आर्मीच्या दोन अधिकाऱ्यांनी म्हणजे प्रवीण खानझोडे आणि सुभेदार पवार यांनी बघितलं, तसे रिपोर्ट त्यांनी तेव्हाच आर्मीला दिले. या सगळ्या गोष्टी रेकॉर्डवर होत्या. इंडिया बुल कंपनीच्या विमानाने त्याला नेलं. हे सगळं असताना सुद्धा या अरविंद नेगीने तिकडे पूर्ण दुर्लक्ष केलं. म्हणजे आरोपीच्या बाजूने जे रेकॉर्डला आलं ते त्याने कुठेही तपासात घेतलं नाही, तो तपास त्याने दडपून टाकला. म्हणजे आठ मध्ये गंमत अशी झाली की बाकी प्रकरणामध्ये त्याने खोटे पुरावे केले, या प्रकरणात खोटे पुरावे खरे पुरावे सोडा, पुरावे समोर आले. आणि एक अगतिकता अशी होती की आर्मीच्या अधिकाऱ्यांनी ठोकून साक्षी दिल्या की नाही, हे बरोबर नाहीये, आमचे सहकारी निर्दोष आहेत.
अच्छा.
तर त्यामुळे त्याचा निरुपाय झाला. मग त्यांनी काय केलं की जोपर्यंत एनआयए मधून त्याची हकालपट्टी होत नव्हती तोपर्यंत त्याने त्या प्रकरणात चार्जशीटच त्याने फाईल होऊ दिली नाही. म्हणजे हे प्रकरण काँग्रेसचं सरकार असतानाच आम्ही बाहेर काढलं होतं.
अच्छा.
म्हणजे माझा जो वकील होता किंवा मी ज्याचं प्रतिनिधित्व करत होतो आरोपी तो सुधाकर चतुर्वेदी, याने हे प्रकरण पहिल्यांदा मांडलं, माहितीच्या अधिकारात मिळवलं, एटीएसच्या अधिकाऱ्यांची लिस्ट मिळवली आणि त्याने मांडल्यावर ते प्रकरण न्यायप्रविष्ट अजूनही आहे.
हम्म, हम्म.
परंतु आम्ही सगळे पुरावे देऊन हा तपास एनआयएने दोन हजार बाराला सुरू केला, चौदाला सरकार बदललं तरी सोळापर्यंत त्यांनी माहिती येऊ दिली नाही. आणि जेव्हा या अधिकाऱ्याची हकालपट्टी झाली तेव्हा नव्या अधिकाऱ्याने निर्भीडपणे लिहिलं की या प्रकरणात जे आरडीएक्स पेरलेलं आहे ते एटीएसच्या अधिकाऱ्यांनी पेरलं असावं असा आम्हाला संशय आहे, कारण त्याचं तिकडचं अस्तित्व सिद्ध झालेलं आहे.
हम्म.
या प्रकारचा लेखी अहवाल दिलेला आहे त्यांनी.
अच्छा. बरं, ते तुम्ही इंडिया बुलचं प्रकरण एक सांगितलं, ते जरा आम्हाला सविस्तर हवं आहे, कारण तो एकदम मजेशीर किस्सा आहे.
तो किस्सा असा आहे ना की सुधाकर चतुर्वेदी हा आर्मी इंटेलिजन्सचा आर्मी इंटेलिजन्ससाठी काम करत होता आणि ज्या वेळेला या अटका झाल्या तेव्हा संशयाखाली त्याला अटक झाली, कारण त्यांचं ठरलं होतं की भारत या हिंदू दहशतवादाच्या नावाखाली आपलं लष्कर, आपली आर्मी जरी त्याचं काही बदनामी झाली तरी चालेल. त्यांनी सुधाकर चतुर्वेदीला ताब्यात घेतलं आणि त्याची अटक त्यांनी जवळपास दहा दिवस दाखवलीच नाही.
हम्म.
या काळामध्ये त्यांनी काय केलं की इंडिया बुलचं एक विमान होतं आपल्या सांताक्रूज एअरपोर्टला, त्या विमानाने त्यांनी त्याला भोपाळला नेलं.
कोणी नेलं?
एटीएसच्या अधिकाऱ्यांनी नेलं. म्हणजे नावं सांगतो, राजन घोळे त्यामध्ये होते, त्यामध्ये अरुण खानविलकर होते, सचिन कदम होते, कृष्णा सावंत होते, हे सगळे अधिकारी, सुनील जाधव होते, हे सगळे अधिकारी त्यामध्ये होते, संजय पाटील होते. या अधिकाऱ्यांनी त्यांना नेलं आणि नेताना त्यांचं नाव संग्राम सिंग असं त्यांनी एंट्री केली, कारण याला अटकच झाली नव्हती. जेव्हा ते भोपाळ एअरपोर्टला उतरले त्यावेळेला एक पत्रकार त्यांना चुकून दिसला किंवा त्या पत्रकाराला ते चुकून दिसले आणि त्यांनी विचारलं, हे बुरखा वगैरे घालून ओढत ओढत कोणाला नेताय? तर एका त्यातल्या स्टाफने सांगितलं की हा मालेगाव प्रकरणातला आहे, याचं नाव संग्राम सिंग, कारण त्यालाही कदाचित ते माहीत नव्हतं. तर ते संग्राम सिंग नाव त्या दिवशी तिथल्या हिंदुस्तान टाइम्समध्ये ती बातमी छापून आली की संग्राम सिंग नावाच्या आरोपीला अटक. संग्राम सिंग नावाचं कोणी आरोपी मालेगाव प्रकरणात नाही. जेव्हा सुधाकरला यथावकाश जेलमध्ये पाठवलं तेव्हा सुधाकरने माहितीच्या अधिकारात माहिती मिळवली, तर त्याला ही माहिती मिळाली एअर ट्रॅफिक कंट्रोलकडनं की या नंबरचं विमान गेलं होतं, सेव्हन सीटर विमान, सात जण बसायची तरतूद होती. त्या तरतुदीनुसार सहा एटीएसच्या अधिकाऱ्यांची नावं सुद्धा मिळाली आणि सातवं नाव संग्राम सिंग होतं. म्हणजे जेलमध्ये बसून ती जी एटी एटी एअर ट्रॅफिक कंट्रोलची माहिती आणि हिंदुस्तान टाइम्समध्ये आलेली माहिती ही टॅली झाली.
हम्म.
हा पुरावा आरोपीने जमा केला.
हम्म.
त्याचबरोबर पुरोहित यांची जी न्यायालयीन चौकशी झाली होती, कोर्ट मार्शल किंवा आर्मीने केलेली चौकशी, त्यामध्ये प्रवीण खानझोडे आणि सुभेदार पवार यांनी साक्षी दिला होता. त्यात त्यांनी स्पष्टपणे शेखर बागडे यांचं नाव घेतलं आणि त्यांना आम्ही बघितलं होतं चतुर्वेदींच्या फ्लॅटमध्ये, हे सांगितलं. म्हणजे चतुर्वेदीला ताब्यात घेतल्यानंतर त्या फ्लॅटमध्ये एटीएस अधिकारी गेले होते आणि त्यांनी काही संशयास्पद कारवाई तिथे केल्या होत्या. त्याच्यावरून पुढे निष्कर्ष निघाला की त्यांनी तिथे आरडीएक्स ठेवलं असावं. त्यानंतर या पुराव्याच्या आधारे तो जो याचा पुरावा निघाला की तिथे आरडीएक्स सापडलं. हा आरडीएक्सचा पुरावा केवळ आणि केवळ कर्नल पुरोहित आणि चतुर्वेदी यांना गुंतवण्यासाठीच तयार केला होता. म्हणजे त्याला ताब्यात घेतलं.
अच्छा.
दुसरी याच्यातली गंमत अशी आहे की ज्या वेळेला त्यांनी चतुर्वेदीला ताब्यात घेतलं त्याच्यानंतर त्यांनी दहा दिवस त्याचा छळ केला, आरडीएक्स ठेवण्याचं त्यांनी काम केलं आणि त्यानंतर त्यांनी शांतपणे त्याला माटुंगा पोलिसांच्या ताब्यात केलं. माटुंगा पोलीस म्हणाले आम्हाला हा हिंडताना दिसला, याच्याकडे एक रिव्हॉल्वर सापडलं. आता पुढे कोर्टात हे जवळपास सिद्ध झालं की त्याला एटीएसने ताब्यात घेतलेला, म्हणजे याचा अर्थ एटीएस कडे रिव्हॉल्वर सुद्धा होती, ते सुद्धा त्यांनी पेरलं आणि त्याला पकडलं.
अच्छा.
त्याच्याकडे त्यांनी सांगितलं एक पास होता, म्हणजे तो आर्मीचा इंटेलिजन्सचा तो त्याचा हेर आहे किंवा त्यांचा सोर्स आहे अशा स्वरूपाचं. तर ते त्याचं खरं म्हणजे अधिकृत I card होतं, तरी त्याच्यावर खटला दाखल केला. त्यात आणखी गंमत झाली की त्या प्रकरणामध्ये त्याचा ती जी केस होती माटुंग्याची, यांनी ती केस बरेच दिवस चालूच दिली नाही. नवं सरकार आलं, त्यानंतर मग तपास व्यवस्थित झाला, हे सगळं प्रकरण ते आरडीएक्स ठेवलंय वगैरे सगळं मांडल्यावर तो सुरू झाला. ही केस सुरू होऊ नये म्हणून त्यांनी प्रयत्न केले. म्हणून आम्ही असा प्रयत्न करणार होतो की माटुंग्याची केस चालावी माटुंगा पोलिसांची.
हम्म. हम्म.
म्हणून त्यांनी काय केलं की त्यांनी एक नकली जामीनदार तिकडे आणला आणि ज्याला जामीनदार आम्ही दिलाच नाही अशा एका माणसाकडे त्यांनी त्याला जामीन मिळवून दिला. तो जामीनदार सुधाकर चतुर्वेदीला ओळखत नाही, हा त्याला ओळखत नाही आणि आज तो जामीनदार गायब आहे.
अच्छा.
अशा अशी प्रकरणामध्ये बऱ्याच गमती जमतीचे किस्से घडले. या प्रकारे एटीएसने आरडीएक्स ठेवण्याचं काम केलेलं आहे. आणि ह्यात तुम्हाला आणखी एक गंमत सांगतो की एनआयएचा रिपोर्ट हा अरविंद नेगीचा रिपोर्ट कसा होता पहा. त्यांनी उघड उघड एक त्याच्याकडे रिपोर्ट आला होता की दोन्ही प्रकरणामध्ये सहा आणि आठ प्रकरणात बागडेच होता, दोन्ही वेळा त्याचं नाव आहे. आणि हा नेगी असं म्हणतो की सहा मध्ये जे मुसलमान आरोपी होते तिकडे हे आरडीएक्स ठेवण्याचं काम तिकडे झालेलं आहे म्हणून ते आरोपी निर्दोष आहेत, आणि इथे काम झालेलं आहे असा आर्मीचा रिपोर्ट असून सुद्धा यांनी तो रिपोर्ट रेकॉर्डवर घेतला नाही. असा प्रकारचं त्यांनी कृत्य केलं. म्हणजे अरविंद नेगीचं जे पक्षपाती कृत्य होते स्पष्ट होतं. तुम्हाला एक गंमत सांगतो, साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांनी एक अर्ज केला की मी आजारी आहे, मला जामीन मिळावा. त्या अर्ज जो आहे ना तो मला वाटतं बारा किंवा तेरा पानांचा होता आणि त्याला विरोध करणाऱ्या अरविंद नेगीने शपथपत्र दाखल केलं, ते सहाशे नव्वद पानांचं होतं.
हम्म. बरं.
त्यामध्ये त्यांनी काय केलं की साध्वींचं जणू काय पूर्ण हिस्ट्री त्यांनी शोधून काढली, त्या किती साली जन्मल्या होत्या, कुठे कुठे दवाखान्यात होत्या, आधीचे रिपोर्ट, म्हणजे जणू काही साध्वींचा आजार हेच एक इन्व्हेस्टिगेशन बनलं आणि त्यांना जामीन देऊ नये या स्वरूपाचं त्यांनी सहाशे नव्वद पानांचं शपथपत्र त्यांनी दिलं. म्हणजे याच्यात दिसतं की त्याचा द्वेष त्याच्या मनामध्ये किती होता.
एक अधिकाऱ्याचं तुम्ही नाव घेतलं, शेखर बागडे, त्यांचा मला वाटतं अलीकडे झालेल्या एका गाजलेल्या एन्काउंटरमध्ये सुद्धा सहभाग होता.
हे असं झालं ना की ज्या वेळेला मी अक्षय शिंदेचा एन्काउंटरच्या दृश्य पाहत होतो त्यामध्ये काही अधिकाऱ्यांची नावं आली.
म्हणजे बदलापूरमध्ये जे लैंगिक शोषण.
बदलापूर प्रकरण, हो बदलापूर प्रकरण. तर अक्षय शिंदेला आता ते हायकोर्ट प्रकरण ऐकतंय. त्या प्रकरणात असं आहे की ज्या पोलिसांच्या गाडीमध्ये हा गोळीबार झाला त्या गाडीत जी मंडळी उपस्थित होती, एक त्याच्यामध्ये सब इन्स्पेक्टर होता किंवा एपीआय होता मला वाटतं, असिस्टंट पोलीस इन्स्पेक्टर, दोन जण कॉन्स्टेबल होते आणि तो एपीआय होता तो स्वतः एन्काउंटर स्पेशालिस्ट वगैरे होता, मग त्याला का पाठवलं, हे सगळे प्रश्न उपस्थित झाले. आणि मॅजिस्ट्रेटने ताशेरे ओढल्यावर त्यांच्यात चौकशी चालू आहे, उच्च न्यायालय पण ऐकतंय. पण तुम्ही त्या दिवसाचं व्हिडिओ फुटेज पहा, सगळ्या चॅनेलवर, मी कोणत्या चॅनलचं नाव घेणार नाही, सगळ्या चॅनेलवर अक्षय शिंदेचं प्रेत घेऊन जाताना जे येतं त्या संपूर्ण प्रकरणामध्ये तिथे तुम्हाला शेखर बागडे दिसून येतात, सिनियर पी आय. मला हा प्रकार कळू शकला नाही, म्हणजे ऐन वेळेला तिथे शेखर बागडे कसे उपस्थित होते, या प्रकरणातही त्यांचं काही होतं का, कारण ते ठाण्याचे आहेत मूळचे. तर मला या प्रकरणाबद्दल ठाम शंका आहे की पूर्ण याचा तपास व्हायला पाहिजे. म्हणजे अक्षय शिंदेबद्दल मला दोन पैशाची सहानुभूती नाही, त्याने केलं आहे की नाही हे मला माहित नाही, पण जर तो एन्काउंटर फेक असेल तर मग शेखर बागडेंची चौकशी सुद्धा व्हायला पाहिजे, हे माझं ठाम मत आहे. कारण ऐन वेळेला तिकडे शेखर बागडे येतात, जर एन्काउंटर भलत्या कोणीतरी केलेला आहे तर यांच्या तिथे उपस्थितीच मुळात संशयास्पद आहे आणि ते कॅमेऱ्यासमोर आलेले आहेत, तुम्ही ते फुटेज काढून पहा जे सगळ्या चॅनलवर उपलब्ध आहे, तर शेखर बागडे त्यामध्ये आहेत. आणि मध्यंतरी अजित पवार जे आता सरकारमध्ये उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी त्यांच्यावर आरोप केले होते, तुम्हाला आठवत असेल, नाव घेऊन आरोप केले की इतकी इतकी यांची संपत्ती आहे.
हम्म.
पुढे त्या प्रकरणाचं काय झालंय मला माहित नाही, परंतु अजित पवारांनी आरोप करावेत म्हणजे प्रकरण गंभीरच असायला पाहिजे ना.
अच्छा. अगदी अगदी.
हम्म.
पण आपण शेखर बागडेंकडून पुन्हा एकदा वळू नेगींकडे. नेगींचं पुढे काय झालं म्हणजे?
नेगींना त्यांनी प्रथम सस्पेंड केलं, तुरुंगवास संपल्यावर नेगी परत गेले, मग त्यांनी जवळपास सव्वा ते दीड वर्ष ते तुरुंगात होते आणि त्यानंतर त्यांचा जामीन न्यायालयाने दया दया दाखवून केला.
हम्म. किती काळ होते ते तुरुंगामध्ये? हम्म.
मग ते हिमाचल प्रदेशात गेले आणि त्याला ज्याला आपण पनिशमेंट पोस्टिंग किंवा ऍडमिनिस्ट्रेटिव्ह पोस्टिंग म्हणतात ते त्यांना एक काम देऊन त्यांनी ठेवलेलं आहे. त्यांचा खटला अद्याप संपलेला नाही, तो चालू आहे आणि संवेदनशीलता असल्यामुळे त्याच्या बातम्या कुठे छापून येत नाही, हा प्रकार आहे.
अच्छा.
या प्रकरणात आणखी घडलं होतं त्यावेळेला तर तुम्ही म्हणाल नॅरेटिव्ह नॅरेटिव्ह केवळ हे नेगी नव्हते, तुम्ही तुम्ही जाणता, तुम्ही त्याच्यावर प्रोग्राम सुद्धा मला वाटतं केलेला आहे, म्हणजे हू किल्ड करकरे वगैरे, त्यामध्ये बघा त्या पुस्तकं लिहिली गेली की याच आरोपींचा तिकडे कसा हात आहे, म्हणजे कसंही करून यांना कानफाटे ठरवून टाकायचं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
एस एम मुश्रीफांनी एवढे त्वेषाने आरोप केले, मोठी गंमत होती ती.
हम्म. हम्म.
म्हणजे या प्रकारचा एक पोलीस अधिकारी असे आरोप करतो, म्हणजे याने पोलीस अधिकाऱ्यांनी नोकरीत असताना किती अत्याचार केले असतील ह्या संशयाचा, म्हणजे हा संशोधनाचा विषय आहे खरं म्हणजे.
हम्म. बिलकुल. तुमच्या वक्तव्याची दखल घेऊन महाराष्ट्र सरकारने चौकशी सुरू करावी, कारण हे प्रकरण खरोखर म्हणजे खूप गोंधळ आहे त्याच्यामध्ये आणि त्यांचे बिनबोडाचे आरोप त्यांनी जे पुस्तकामध्ये केलेले आहेत त्याची चौकशी झाली पाहिजे आणि या प्रकरणी चुकीची माहिती का दिली याचा तरी तपास होऊन हा सगळा विषय लोकांच्या समोर येण्याची गरज आहे.
होय, निश्चित. नाही, किंबहुना मुश्रीफांचं मी त्यांची तुमचा त्यांचा अप्रामाणिकपणा, मी कुठचाही असा शब्द वापरणार नाही ज्यामुळे बदनामी होईल, त्यांचा अप्रामाणिकपणा बघा. मुश्रीफ कोल्हापूरचे, ते Marathi भाषिक, ते मुसलमान, त्यांना असं वाटलं की दहशतवाद हिंदूचा असू शकतो, त्यांचा एक प्रामाणिक विचार असता, त्यांनी लिहिलं असतं तर मी त्यांचं विचार स्वातंत्र्य मान्य केलं असतं. आहे प्रत्येकाला स्वातंत्र्य, कोणी आपला सिद्धांत मांडू शकतो.
पण अबू जुंदाल सारखा एक अतिरेकी पकडलाय, Marathi भाषिक आहे तो, नांदेड औरंगाबाद म्हणजे आता संभाजीनगर तिथला आहे. मग आता तो निरपराध आहे तर मग हे का नाही म्हणत तो निरपराध आहेत म्हणून? तुमच्या कार्यक्रमात तुम्ही हा विषय मांडला होता, तुम्ही म्हणालात की मग पाकिस्ताननेच मान्य केलं कसा पाकिस्तानी, आणि हे मात्र असं म्हणतायत कसा पुरते थांबत नाहीत.
हम्म.
अबू जुंदाल Marathi आहे, त्याचं कुटुंब इथं आहे, तो पाकिस्तानात गेला, तो त्यांचा हँडलर होता, त्याच्या सूचनेनुसार कसा गोळ्या झाडत होता, बाराच्या बारा पंधरा अतिरेकी झाले होते, ते जुंदाल सांगत होता. म्हणजे एक Marathi भाषिक एक Marathi भाषिक महाराष्ट्राचा नागरिक करत होता, यावर त्यांनी चुप्पी साधलेली आहे. म्हणजे मला, मी तुम्हाला तर विनंती करीन, तुमच्या चॅनलवरती येतील की नाही मला माहित नाही, पण पत्रकारांनी त्यांना गाठून विचारायला पाहिजे, अहो मुसलमान निरपराध आहेत, कोणी धर्मीय दोषी असतो असं मी मानत नाही, पण तुमचं म्हणणं होतं की हिंदू अतिरेकी आहेत, यामध्ये हिंदूच आहेत, चुकीची नावं घेतली आहेत. मग मला एवढंच सांगा, बारा प्रेतं क्लेम नाही केली, ठीक आहे, प्रेतं घ्यायला कोणी दहा अकरा प्रेतं जी काय कोणी घ्यायला आलं नाही, जुंदालला पकडलं, जुंदालचे नातेवाईक कुठे आहेत, जुंदालचे वकील कुठे आहेत, आणि या जुंदालबद्दल तुम्ही काय काय करत नाही? जर तो निरपराध आहे तर एका Marathi भाषिक मुसलमानांसाठी तुम्ही का नाही लढत? कसा तरी पाकिस्तानी होता हो. आणि यांची थिअरी पण किती सुंदर आहे बघा, की पाकिस्तानी असेल तो पण तरी त्याला गुंतवलाय, जुंदाल तर Marathi भाषिक आहे, तुम्ही त्याला वकील द्यायला पाहिजे, तुमचे भाऊ मंत्री आहेत, तुम्ही का नाही करत?
हम्म.
म्हणजे तुम्हाला आतून पटलेलं आहे की हा जिहादी कटाचाच भाग आहे, तुम्ही कबूल करत नाही. मी आणखी एक पाऊल पुढे जाऊन म्हणेल, हे तुम्हाला आता पटलंय की अगोदर माहित होतं आणि तपासाची दिशा भरकटवायला गेलंय काय सगळं, हेही स्पष्ट आहे. कारण याच्यात कोणाचा तपास झाला नाही हो, राहुल भटचा तपास नाही झाला, काहीच याच्यामध्ये झालं नाही, त्या हेडलीचा तपास काही सरकारने त्यावेळेला केलं नाही, पूर्ण नॅरेटिव्ह मुद्दाम चुकवत गेले. आणि काही मीडियातली मंडळी, काही यंत्रणांमधली मंडळी, काही राजकारणी यांनी हे प्रकरण पूर्ण भरकटवलं. म्हणजे दोन प्रकरणं जोडलेली आहेत, मालेगाव प्रकरण आणि सव्वीस अकराचा हल्ला.
हम्म. अच्छा.
ह्यांचा बेतच होता की सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये नॅरेटिव्ह होऊच द्यायचं नाही, सव्वीस अकराच्या हल्ल्याला एकदम अंडरप्ले करायचं. ही एकच घटना मी अशी बघतोय सर की सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये करकरे मारले गेले, एटीएसचे प्रमुख, तपास मात्र क्राईम ब्रांचने केला. असं कुठे जगात झालंय का? म्हणजे एटीएसचा तपास एटीएस करत नाही आणि क्राईम ब्रांच करते. मग म्हणजे क्राईम ब्रांचला काहीतरी सांगायचं होतं का की काही जणांना वाचवा वगैरे वगैरे? हे फार गूढ आहे सर. म्हणजे दोन उत्तर प्रदेशातले गुन्हेगार आणले आणि मग ते शेवटी निर्दोष सुटले.
हम्म.
आता गंमत बघा काय झाली, उत्तर प्रदेशातून दोघांना पकडून आणले, दोघे निर्दोष सुटले. आपल्याला वाटलं अरे वा किती भारताची न्याय यंत्रणा चांगली. गोष्ट अशी घडली, तिथले दोन आणले आणि इथले दहा आणले नाहीत, त्याचा आपल्याला विसर पडला, आपल्याला त्यांच्यामध्ये गुंतवून ठेवलं.
हम्म. बरोबर.
कसाब आणि आणखी दोघे, ते दोघे सुटले शेवटी. ते निरपराधच असतील, माझी पण खात्रीच आहे, न्याययंत्रणेचं चुकलेलं नाहीये. इथे फक्त आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आवरण केलंय, एवढंच त्यांनी केलं. त्या दोघांना आणण्याचा एवढाच होता की पहिल्यांदा एक हाईप क्रिएट करायचा आणि शेवटी सोडून द्यायचं, यामध्ये काला पोहे हवी द्यायचा आणि त्यांना सोडवायचं. म्हणजे यामध्ये मुश्रीफ सारख्या व्यक्तींनी जे भूमिका केलेली आहे अतिशय निंदनीय भूमिका आहे, अतिशय निंदनीय भूमिका आहे. आणि एका निवृत्त पोलीस अधिकाऱ्यांनी असं करणं म्हणजे खाल्ल्या मिठाला न जागणं आहे.
तुम्ही या राज्यात राहिला, त्या देशात राहिला, जेवलात, खाल्लात, पेन्शन घेताय, तुमच्या फॅमिलीला आम्ही पोसलेले या देशाने, आणि तुम्ही देशाशी एक प्रकारे असे वागलात, हे चुकीचं झालेलं आहे सर. म्हणजे दहशतवादासारख्या प्रसंगामध्ये यांनी धार्मिक राजकारण केलेलं आहे.
आणखी एक असा विषय म्हणजे मगाशी आपल्या चर्चेमध्ये तो आला की सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये जे एटीएसचे प्रमुख करकरे यांची हत्या झाली, त्या करकरेंनी त्या घटनेच्या पूर्वी राजीनामा दिला होता, खरं आहे का?
नाही, याबद्दल स्पष्टपणे तुम्हाला सांगतो सर, जी काय आहे माहिती ती अशी स्पष्ट आहे की करकरे यांनी त्यापूर्वीच राजीनामा दिला होता. म्हणजे मी याविषयी सरकारने खरं म्हणजे एक एस I T नेमायला पाहिजे की करकरे ज्या वेळेला एटीएस मध्ये होते त्यांना तपासामध्ये कळून चुकलं होतं की मालेगाव प्रकरणामध्ये त्यांनी ज्यांना पकडलंय त्याचा काही हात नाही, त्यामुळे आतून ते फार वैफल्यग्रस्त होते. आणि या वैफल्यच असतानाच एक असं प्रकरण घडलं की इंडियन मुजाहिदीनचं एक मॉड्यूल त्यांनी पकडलं, म्हणजे त्यांच्या खालच्या हाताखालच्या अधिकाऱ्यांनी त्याची माहिती दिली आणि त्याची फाईल त्यांनी आर आर पाटलांकडे म्हणजे आबा पाटलांकडे दिली आणि सांगितलं की माझं लक्ष आहे, मी यांना पकडेल. आणि करकरे या आत्मविश्वासात होते की चला मालेगाव प्रकरण फसलं तर फसलं, या प्रकरणात तरी मला श्रेय मिळेल, कारण मालेगाव प्रकरण आपल्या अंगावर शेकतं आहे त्यांना दिसत होतं आणि आरोपी निरपराध आहेत हेही त्यांना दिसत होतं. आर्मीच्या अधिकाऱ्यांनी उघड भूमिका घेतली होती की नाही, कर्नल पुरोहित किंवा चतुर्वेदी यांच्या विरुद्ध आम्ही काही सांगणार नाही, ते निरपराध आहेत, तुमच्याच अधिकाऱ्यांनी आरडीएक्स ठेवले, हे दिसून येत होतं. त्यावेळेला जेव्हा असं घडलं तेव्हा त्यांना असं वाटलं की आता आपण हे इंडियन मुजाहिदीनच्या लोकांना मुंबईत पकडू आणि आपल्याला काहीतरी फार मान सन्मान मिळेल. परंतु या लोकांना राकेश बरी यांनी त्यावेळेला पकडलं आणि जेव्हा करकरेंना हे समजलं तेव्हा त्यांनी फार आकांड तांडव केलं आणि त्यांना हे कळलं की ही माहिती आयबीतल्या कोणातरी अधिकाऱ्यांनी दिली आहे आणि त्यामुळे वैफल्यग्रस्त होऊन त्यांनी राजीनामा दिला. आणि राजीनामा दिल्याच्या नंतर त्यांनी एक पत्रकार परिषदही ठेवली होती. राजीनामा स्वीकारल्यानंतर दोन तीन दिवसांनी घेऊन राकेश बरी यांचा एक पर्दाफाश करू अशा स्वरूपाची त्यांनी विधानं केली होती, ही माझी माहिती आहे. आणि त्यानंतर सुदैवाने दुर्दैवाने म्हणजे राकेश बरी यांच्या सुदैवाने किंवा दुर्दैवाने किंवा करकरेंच्या दुर्दैवाने सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये जेव्हा मुंबई बळी पडली त्यावेळेला असा आरोप आहे आणि यामध्ये मोठ्या मोठ्यांची नावं आलेली आहेत. राकेश बरी यांनी स्वतः चरित्रात दिलेलं आहे की करकरे यांची जी हत्या झाली त्यावेळेला करकरेंबरोबर कामटे आणि साळसकर हे दोन पोलीस अधिकारी मारले गेले आणि कामटे यांच्या कुटुंबियांचा, त्यांचं पुस्तक आहे विनिता कामटेंचं, त्याच्यामध्ये काही उल्लेख आहेत. विनिता कामटे न्यायालयापर्यंत गेल्या होत्या की मला त्या कंट्रोल रूमची माहिती द्या, तर एक आरोप झाला होता. आता राकेश मलिक कितपत मान्य करतील न मान्य करतील, त्याने आपल्या पुस्तकामध्ये मुंबईच्या विद्यमान न्यायमूर्ती म्हणजे रेवती मोहिते डेरे या त्यांच्या भगिनी कामटेंच्या पत्नीच्या, त्यांचा उल्लेख करून त्यांनी लिहिलंय की माझ्या घरी त्यांच्यासह त्या आल्या, म्हणजे रेवती मॅडमसह विनीता कामटे गेल्या आणि त्यांनी माझ्यावर आरोप केले, तेव्हा मी त्यांना घराबाहेर जायला सांगितलं. म्हणजे ते आरोप झाले होते आणि त्या आरोपाची शहानिशा करण्यासाठी विनीता कामटे त्यांच्याकडे गेल्या आणि राकेश मरिया स्वाभाविकच नाकारणं स्वाभाविक होतं. परंतु याच्या आधीच्या दोन घटना आहेत की करकरेंनी राजीनामा देणं आणि त्यानंतर, कारण करकरेंबरोबर कामटेंचं अस्तित्व हा त्या दिवशीचा योगायोग होता, कारण कामटे अत्यंत कर्तव्यदक्ष अधिकारी होते, अतिशय लोकप्रिय होते. आणि तुम्ही हे पण तुम्हाला माहिती आहे की कामटेंच्या गोळीमुळे कसा जखमी झाला होता, म्हणजे असा शूर आणि निधडा अधिकारी झाला नव्हता.
हम्म. हम्म.
त्यांचे खूप हितचिंतक पोलीस दलामध्ये होते आणि आज सुद्धा बरेच पोलीस अधिकारी मला भेटतात तर कामटेंची आठवण काढतात, करकरेंची फार कमी काढतात, पण कामटेंची आठवण काढणारे फार मोठ्या संख्येने आहेत आणि त्यांच्याविषयी आदर अत्यंत आहे, प्रेम आहे लोकांना.
हम्म. हम्म.
त्यामुळे ती बातमी विनीता कामटेंकडे पोचली असावी आणि मग त्या लढल्या असावी संभव आहे. त्यामुळे या जर दोन घटना तुम्ही बघाल याचे पुरावे उपलब्ध असणारच आहेत की करकरेंनी राजीनामा दिला होता, त्यांचा एका बड्या उद्योग समूहामध्ये सिक्युरिटी आणि व्हिजिलन्स इन्चार्ज म्हणून निवड झाली होती भक्कम पगारावर आणि त्यांनी पत्रकार परिषदेचं नियोजन केलं होतं. आणि इंडियन मुजाहिदीनच्या प्रकरणामध्ये राकेश मरी यांनी त्यांचं श्रेय स्वतःकडे घेतलं होतं बातमी फुटल्यामुळे किंवा त्यांना कळल्यामुळे.
हम्म.
हे पाहिलं तर मग विनीता कामटेंचं जे प्रकरण आहे संपूर्ण प्रकरणाची चौकशी व्हायला पाहिजे. आज सुद्धा पोलीस कंट्रोल रूम मध्ये ते काय बोलले होते आलं, कदाचित असं असू शकतं की मुश्रीफांनी त्यांच्या सांगण्याप्रमाणे हे सगळं केलं असावं, म्हणजे त्या प्रकरणाकडे लक्ष विचलित व्हावं किंवा राकेश मरियांवर येऊ नये असाही हेतू त्यामागे असू शकतो. म्हणजे या राकेश मरिया प्रकरणाची खरोखर निपक्षपातीपणे चौकशी व्हायला पाहिजे हे माझं स्पष्ट मत आहे सर.
मला असं वाटतं की तुम्ही गौप्यस्फोटांची लढी लावलेली आहे आणि हे धमाके आपण जर चर्चा सुरू ठेवली तर होत राहतील. परंतु मला असं वाटतं की या दोन भागातून तुम्ही जी काही माहिती उघड केली ती अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि त्या माहितीबद्दल सखोल चिंतन होण्याची गरज आहे, तपास सुद्धा होण्याची गरज आहे. त्यामुळे तुर्तास इथेच थांबतो आणि कदाचित हा दुसरा भाग सुद्धा पूर्णविराम नाही, स्वल्पविरामच आहे, परंतु इथे आपण थांबूया. नंतर कधीतरी एखाद्या वेगळ्या विषयासाठी पुन्हा मी तुम्हाला बोलवीन, पुन्हा एकदा आपण सविस्तर चर्चा करू. पण तुम्ही स्टुडिओमध्ये आलात आणि खूप महत्त्वाची माहिती दिलीत, त्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. नमस्कार.